आज आपण काय पाहणार आहोत? भौमितिक आकार. काय पाहणार आहोत? भौमितिक आकार. या भौमितिक आकारामध्ये आपल्याला सुरुवातीला इष्टिका चिती पाहायची. काय पाहायचं आहे? इष्टिका चिती म्हणजे काय म्हणणार रे? वीट. काय इष्टिका म्हणजे? वीट. विटेसारखा या इष्टिका चितीचा आकार दिसतो. त्या विटेसारखा इष्टिका चितीचा काय दिसतो? आकार दिसतो. म्हणून याला काय म्हणायचं? इष्टिका चिती. मग या इष्टिका चितीसारखे आणखी कोणकोणते आकार आहे? काडीपेटीचा आकार आहे, काडीपेटी किंवा हे टूथपेस्टचे खोके आहे, किंवा आपल्या घरी मिठाई आणल्यानंतर तो मिठाईचा जो बॉक्स असतो त्या बॉक्सचा सुद्धा आकार कसा आहे? इष्टिका चितीसारखा आहे. मग आपल्याला या इष्टिका चितीला कडा किती आहे, कोपरे किती आहेत आणि पृष्ठे किती आहेत हे पाहायचं आहे. बघा आता आपण हे खोकं घेऊ. आता ह्याच्या आपण काय करू, पृष्ठे मोजू एकूण आधी. बघा 1 2 3 4 5 6. इष्टिका चितीला मग किती कोपरे आहे? पृष्ठे किती आहे? 6. बघा 6 पृष्ठे. पृष्ठे म्हणजे हा सपाट भाग. 1 2 3 4 5 6. किती पृष्ठे आहेत मग? 6. नंतर आहे आपल्याला त्याच्या कडा मोजायचे आहेत आपल्याला. बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. त्याला किती कडा आहेत एकूण? 12 कडा आहेत. सोमेश्वर इकडे बघ, किती कडा आहेत एकूण? 12. लक्षात राहिलं? आणि पृष्ठ किती आहे? 6. आणि कडा 12. आता आपल्याला ह्याचे काय मोजायचे? कोपरे. काय मोजायचे? कोपरे. बघा 1 2 3 4 5 6 7 8. किती कोपरे? 8 कोपरे. 12 कडा, 8 कोपरे आणि 6 पृष्ठे. समजलं का? इष्टिका चितीला किती कडा आहेत मग? कुमार किती कडा आहेत इष्टिका चितीला? कोण सांगते रे बरोबर? 12. इष्टिका चितीला 12 कडा आहेत. तुझं लक्ष नाही वर्गात. किती कडा आहे? 12. बघा डबल परत मोजा. कडा म्हटलंय मी, कडा 12 कडा आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12. इष्टिका चितीला, ह्या काडीपेटीच्या डब्बीला किंवा ह्या विटेला, ह्या बॉक्सला किती कडा आहे? 12 कडा आहे. समजलं?
पृष्ठ किती आहेत एकूण? 6. पृष्ठ किती आहेत? 6. 1, 2, 3, 4, 5, 6. समजलं का? आणि कोपरे किती आहेत? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 कोपरे. परत एकदा सांगते, लक्षात ठेवा. इष्टिका चितीला 12 कडा आहेत, 8 कोपरे आहेत आणि 6 पृष्ठे आहेत. समजलं सगळ्यांना? नंतर तुम्ही मधल्या सुट्टीमध्ये मोजून पहा. स्वतः कृती केल्यानंतर हे लक्षात राहत असतं. आता आपल्याला नंतर नंतर काय बघायचं रे? शंकू. बघा, आईस्क्रीमचा कोन, मेहंदीचा. तुम्ही मेहंदी लावता की नाही? एखाद्या सणाला किंवा लग्ना दिवशी मेहंदी लावता ना, त्या मेहंदीचा कोन तुम्ही सगळ्यांनी पाहिलाय का? मेहंदीचा कोन. पुन्हा विदूषकाची टोपी. बघा, या आकाराची विदूषकाची टोपी असते, जोकरची टोपी, किंवा वाढदिवसाला पण अशा टोप्या निघालेल्या आहेत बघा, आहे की नाही? अशी विदूषकाची टोपी. यासारख्या आकाराला काय म्हणायचंय? शंकू म्हणतात. आईस्क्रीमचा कोन, मेहंदीचा कोन, विदूषकाची टोपी यासारख्या आकाराला काय म्हणायचं? शंकू म्हणतात. लक्षात राहिलं? बघा, हा सुद्धा आकार शंकू सारखा आहे, मेहंदीच्या कोनासारखा आहे, आहे की नाही? बघा, मग शंकूला किती कडा आहेत रे? बघा, एकच कडा याला. शंकूला किती कडा आहे? एकच कडा आहे. आणि कोपरा किती आहे? कोपरा सुद्धा एकच आहे. बघा, इष्टिका चितीला 12 कडा होत्या आणि ह्याला किती कडा आहे? एकच कडा आणि एकच कोपरा. समजलं? मग या शंकूच्या आकारासारख्या कोणकोणत्या वस्तू सांगितल्या मी? मेहंदीचा कोन, आईस्क्रीमचा कोन, विदूषकाची टोपी यासारख्या आकाराच्या वस्तूला शंकू असे म्हणतात. समजलं का सगळ्यांना? हो. बघा बघा, परत विचारणार आहे मी सगळं झाल्यानंतर. आता हा आहे दंडगोल. हा काय आहे? दंडगोल. बघा, वाटोळा तळ असलेल्या डब्यासारख्या आकाराला दंडगोल किंवा वृत्तचिती म्हणतात. वाटोळा तळ असलेल्या आकाराला दंडगोल किंवा वृत्तचिती म्हणतात. बघा, आता हा दंडगोल आहे, हा दंडगोलाचा आकार आहे. किंवा आपल्या घरामध्ये जे पिठाचे डबे वगैरे असतात ना सामान ठेवायचे, तो सुद्धा असाच असतो डब्बा. तो सुद्धा कसा असतो? असाच असतो, म्हणून त्याला दंडगोल म्हणतात. मग काय बघा, या दंडगोलाला किती कडे आहेत रे? 1 आणि 2. किती कडे आहेत? 1, 2. किती कडे आहेत? 2. कोपरे किती आहेत रे? याला एकही कोपरा नाही, म्हणजेच किती? 0.
आहे की नाही प्रीती? किती कोपरे आहेत त्याला? शून्य कोपरे आहेत, म्हणजे एक सुद्धा कडा नाही त्याला. हे कोपरे नाही, सॉरी. आणि कडा किती आहे? एक आणि खालचं एक दोन. बरोबर आहे. आता ह्या दंडगोलाला दोन पृष्ठभाग आहेत. हा वरचा एक सपाट पृष्ठभाग आणि खालचा एक सपाट पृष्ठभाग. किती पृष्ठभाग आहे त्याला? दोन. हा पण आहे, पण हा कसा आहे? सपाट आहे का रे? हा याच्यासारखा सपाट आहे का? हा वक्र आहे, वाकडा आहे. हा पृष्ठभाग कसा आहे? वक्र पृष्ठभाग आहे. गौरी, हा कसा आहे पृष्ठभाग? वक्र आहे. आणि हा वरचा आणि खालचा जो आहे तो सपाट पृष्ठभाग आहे. सुधीर, समोर बघ. बघा, दंडगोलाच्या तळाचा आणि वरचा पृष्ठभाग सारखा सपाट आहे आणि वर्तुळाकार आहे. तर हा मधला वळलेला पृष्ठभाग कसा आहे? वक्र पृष्ठभाग आहे. सोमेश्वर, हा मधला पृष्ठभाग कसा आहे? वक्र आहे. बरोबर आहे. आणि हा वरचा आणि खालचा जो आहे तो सपाट आणि वर्तुळाकार आहे. सपाट आणि कसा आहे? वर्तुळाकार आहे, गोल आहे असा. आणि हा मधला आहे तो वक्र. लक्षात आलं? हा सुद्धा दंडगोलाच्या आकाराचा एक छोटा डब्बा आहे. बरोबर आहे. आपल्या घरचा पिठाचा डब्बा किंवा तुमच्या आई जे वेगवेगळ्या वस्तू कुरवड्या पापड्या घालून ज्या डब्यामध्ये ठेवते तो डब्बा सुद्धा कसा असतो? असा असतो, दंडगोलासारखा. समजलं का सगळ्यांना? बघा, परत सांगा बघ, दंडगोलाला किती कडा आहेत रे? आणि पृष्ठभाग कसा आहे? खालचा आणि वरचा सपाट आणि वक्र आहे. सपाट आहे पण असा वक्र म्हणजे गोल आहे, गोल आहे. आणि हा मधला जो आहे तो वक्र पृष्ठभाग आहे. समजलं सगळ्यांना? हा झाला दंडगोल. बघा, पहिल्यांदा आपण इष्टिकाची ती पाहिली, नंतर काय पाहिलं? शंकू, नंतर पाहिला दंडगोल आणि नंतर शेवटी आहे गोल. काय आहे शेवटी? गोल. बघा, चेंडू गोल असतो, चेंडू गोल असतो, असतो का नाही चेंडू गोल? मग या चेंडू सारख्या आकाराला काय म्हणतात? गोल असे म्हणतात. चेंडू सारख्या आकाराला गोल असे म्हणतात. कुमार, चेंडू सारख्या आकाराला गोल म्हणतात. मग या गोलाला एकही कडा नाही आणि एक सुद्धा कोपरा नाही. आणि गोलाचा पृष्ठभाग कुठे सपाट नाही आहे का? सपाट पृष्ठभाग याच्यासारखा असा आहे का कुठे? याचा या चेंडूचा पृष्ठभाग सपाट आहे का? कोणत्याच बाजूने त्याचा पृष्ठभाग सपाट नाही. आणि म्हणून या गोलाला किंवा चेंडूला एकही कडा नाही आणि एक सुद्धा कोपरा नाही. बघा, गोलाचा पृष्ठभाग कुठे सपाट नाही, तो सतत वळत जातो, म्हणून गोलाला फक्त हा वक्र पृष्ठभाग आहे. जसं ह्या दंड गोलाला वक्र पृष्ठभाग होता की नाही हा असा, बरोबर आहे. हा तसं ह्या चेंडूला सुद्धा हा कसा आहे? वक्र पृष्ठभाग आहे, सपाट पृष्ठभाग नाही. सगळ्यांना समजलं?
हो.
याला काय म्हणायचं? गोल. गोल म्हणायचं. दंडगोल हे बरोबर आहे, डब्यासारख्या आकाराला दंडगोल म्हणतात. समजलं का सगळ्यांना? बघा परत एकदा मी सांगते. इष्टिका म्हणजे वीट, विटेसारख्या दिसणाऱ्या आकाराला इष्टिका चिती म्हणतात. बघा विटेसारख्या दिसणाऱ्या आकाराला काय म्हणायचं? इष्टिका चिती. इष्टिका चितीला किती कडा असतात? 12 कडा असतात. आणि कोपरे किती असतात? 8 कोपरे. आणि पृष्ठभाग 6. लक्षात राहिलं? हा आहे शंकू. हा काय आहे? शंकू. शंकू सारख्या आईस्क्रीमचा कोन, मेहंदीचा कोन, विदूषकाची टोपी यासारख्या आकाराच्या वस्तूला शंकू असे म्हणतात. सोमेश्वर बघा, यश शांत समोर बघ. ह्या शंकूला एक कडा आहे आणि एक कोपरा आहे. एक कडा आहे आणि एक कोपरा आहे. आणि शंकूचा सुद्धा सपाट हा जो भाग आहे खालचा तो कसा आहे रे? सपाट तर सपाट आहे पण वर्तुळाकार आहे, असं गोल आहे, बरोबर आहे. हा शंकूचा खालचा जो पृष्ठभाग आहे तो कसा आहे? सपाट आहे पण असा गोल आहे. लक्षात आला? उभा तिरका पृष्ठभाग बघा असा कसा वळत जातो आणि हा मधला जो आहे तो असा वळत जातो, म्हणजे वळणारा पृष्ठभाग हा वक्र पृष्ठभाग आहे. हा कसा आहे? वक्र पृष्ठभाग. नंतर आहे दंडगोल. नंतर काय आहे? दंडगोल. आपल्या घरच्या घरी जे पिठाचे डबे असतात त्या पिठाच्या डब्याचा आकार हा आकार हा आकार हा दंडगोलासारखा आहे, बरोबर आहे का? बघा वाटोळा तळ याचा लक्षात ठेवा. वाटोळा तळ असलेल्या डब्यासारख्या आकाराला दंडगोल किंवा वृत्तचिती म्हणतात. वाटोळा, हर्षद समोर बघ, वाटोळा तळ असलेल्या आकाराला काय म्हणायचं? वृत्तचिती किंवा दंडगोल म्हणतात. बघा या दंडगोलाला किती कडा आहेत मग? 2 कडा आहेत. किती कडा आहेत? 2 कडा आहेत. एकही कोपरा नाही याला. ह्याला पृष्ठभाग किती आहेत बघा. हा खालचा पृष्ठभाग सपाट आहे पण वक्र आहे. वरचा पण पृष्ठभाग सपाट आहे पण वक्र आहे. आणि हा मधला पृष्ठभाग वक्र आहे. लक्षात आलं? नंतर आहे हा आहे गोल. त्याला काय म्हणायचं? चेंडू सारख्या आकाराला गोल म्हणतात. अनन्या, चेंडू सारख्या आकाराला काय म्हणायचं? गोल म्हणतात. या गोलाला एकही कडा नाही आणि एकही कोपरा नाही. गोलाचा पृष्ठभाग कुठे सपाट नाही आहे का? कुठे सपाट? प्रिया, गोलाचा पृष्ठभाग सपाट आहे का कुठं? नाही. तो सतत वळत जातो, बरोबर आहे. म्हणून गोलाला फक्त वक्र पृष्ठभाग आहे. कसा आहे? वक्र पृष्ठभाग, सतत तो वळत जातो, सपाट कुठंच नाही याला. म्हणून ह्याला याला वक्र पृष्ठभाग आहे. लक्षात आलं? समजलं का सगळ्यांना? हे चार आकार समजले? कोणकोणते रे? इष्टिका चिती, शंकू, दंडगोल आणि गोल. सगळ्यांना लक्षात राहील? लक्षात राहील? नंतर मी उद्या तुम्हाला विचारणार आहे. तुम्ही घरी गेल्यानंतर तुमच्याकडे अशी गोल बॉल असेल, ठीक आहे नाही, किंवा दुसरी एखादी गोल वस्तू असेल, दंडगोलाच्या आकाराच्या वस्तू असतील तुमच्या घरी, शंकूच्या आकाराच्या वस्तू असतील घरी, आणि या विटेसारख्या आकाराच्या किंवा या टूथपेस्टच्या आकाराच्या वस्तू असतील तर तुम्ही त्याच्या कडा मोजायच्या, कोपरे मोजायचे, त्याचे पृष्ठभाग मोजायचे, तरच तुमच्या लक्षात राहतील. स्वतः जर आपण एखादी कृती केली तर काय होईल, आपल्याला लक्षात राहील. लक्षात राहील का सगळ्यांना? समजलं? कोणाला समजलं नाही? जर तुम्हाला कोणाला समजलं नसेल तर आता सांगा. समजलं सगळ्यांना? मी उद्याच्याला याच्यावरच्या आधारित प्रश्न विचारणार आहे. आता किती कडा आहे, कोपरे किती आहेत, पृष्ठभाग किती आहेत, किंवा मला दाखव, कोपरे मोजून दाखव, कडा मोजून दाखव, असं मी उद्या तुम्हाला विचारणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही सगळ्यांनी काय करायचं, तुमच्या घरी या ज्या वस्तू आहेत की नाही, प्रत्येकाच्या घरी असं खोपं असते किंवा वीट असतेच कुठे कुठे ना कुठेतरी असते की नाही, त्याच्या तुम्ही कडा मोजायच्या. यश, तुझं लक्ष नाही, समोर बघ. पुन्हा आपल्या घरी अशा जरी वस्तू नसतील तरी आपल्या घरी पिठाचे डबे नक्कीच असतात, असतात की नाही? त्या पिठाच्या डब्यांच्या कडा मोजायच्या, बाजू मोजायचा, त्याचे पृष्ठभाग मोजायचे. आणि हा तर प्रत्येकाच्या घरीच असतो चेंडू आहे की नाही, त्या चेंडूच्या सुद्धा तुम्ही काय मोजायच्या, कडा मोजायच्या. आहेत का याला कडा? नाही. लक्षात राहील सगळ्यांच्या? समोर बघा फळ्याकडे सगळे. इष्टिका चितीला किती कडा असतात रे? 12. कोपरे किती असतात? शंकूला किती कडा असतात? कोपरे? दंडगोलाला किती कडा आहे? कोपरे? आणि गोलाला किती कडा आहे? आणि कोपरे? सगळ्यांना समजलं?